रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका शिवसेनेमध्ये घ्यावा लागला काही राजकारण आहे का काही का का राग रुसवे खूप वेगळ्या दोषारोप होतात त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण कोणत्या दोषारोप कोणत्यावरती कोणावरती राग नाही रुसवा नाही पण गेली अनेक वर्ष संघी तालुक्याला आमदार नसल्या कारणानं अपेक्षित विकास होत नाही उदाहरणार्थ ना कुंडी गोटणे घाट आहे डायरी निवळी घाट आहे आमच्या परजय भादगाव ब्रिज आहे ही सगळी कामं मंजूर आहेत मोठी कामं आहे ज्या कामाच्या नि रूपानं जर संगजव तालुक्याचा विकास होत असेल तर आपण विकास शिंदे साहेबांकडे आम्ही गेलो मला धन्यवाद द्यावे लागतील उदय साहेबांना त्यांनी मला घेऊन साहेबांकडे गेले आणि साहेबांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं त्यांनी कोणत्या प्रकारचे आडेवी न वेळ न घेता मला पक्षात प्रवेशाची भूमिका स्वीकारलेली आहे लवकरच आपला प्रवेश होईल आणि संपूर्ण तालुक्यातले माझे कार्यकर्ते आहेत मी एकटाच नाही आहे आणि कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याने सुद्धा ही जी भूमिका ही स्वीकारलेली आहे सगळ्यांना आपापल्या गावामध्ये छोटी मोठी कामं आहेत ती कामं झाली पाहिजेत ती होत नाहीत त्याच्यामुळे ते सगळे बेचेन आहेत आणि गेली जवळजवळ तीन वर्ष जिल्हा पंचायत समिती ह्या स्थानिक स्वलाजी संस्थासुद्धा प्रशासनाच्या ताब्यात असल्या कारण तिथेही कोणत्या प्रकारचा न्याय मिळत नाही आणि म्हणून शेवटी लोकप्रतिनिधीला कामं पाहिजे विकास पाहिजे गावांचा असेल वाढीचा असेल विभागाचा असेल तर आपण सगळेजण विकासासाठी गेलेले आहेत मी मगा म्हटल्याप्रमाणे कोणत्या प्रकारचा दोषारोप नाही आहे आणि ज्यांना मी सोडून येतोय तीसुद्धा सुद्धा माझी मित्र आहेत त्यांच्याबद्दलसुद्धा मला आदर आहे आपलेपण आहे आपले पाहिजे भावना आहे आम्हाला मिळाले अधिकाराचा उपयोग त्यांच्यासाठी करताना तोही तो करू देश रागृवा ठेवून कोणत्या प्रकारची आम्हाला भूमिका स्वीकारायची नाही आहे आणि म्हणून मी जो निर्णय घेतला आहे तो, तो तालुक्याच्या मतदारसंघाच्या हिताचा आहे असं मला वाटतं निर्णय घेण्यात आलेला आहे ठीक चालेल थँक्यू